नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आमच्या गावच्या अशा एका परंपरेत जी महाराष्ट्रातच नव्हे अवघ्या जगात फक्त आमच्याच गावी होत असावी. होय, मी बोलतोय आमच्या गावच्या पलेत्यांच्या नाचाविषयी. पलेता किंवा पलेते म्हणजेच मिटमिटीत काळोखात धगधगणारी ही मशाल. फार पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे आणि साधारण किती वर्ष जुनी आहे हे सांगणंही तेवढंच कठीण, कारण ती पिढी आता गावात राहिली नाही. पण अभिमान या गोष्टीचा आहे की माझ्या गावातील माझ्या वयाचे तरुण, माझे मित्रमंडळी ही प्रथा अगदी तशीच्या तशी पुढे चालवत आहेत. भाद्रपदात गणपतीबरोबरच आमच्या कोकणात गौरींचं आगमन झालं. गौरीपूजन झालं की त्याच रात्री गौरीला जागर अर्थात जागरण घालण्यासाठी ही परंपरा सुरू झाली असं गावातील जुने लोक सांगतात. यात वेगवेगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन आपापल्या आळी म्हणजेच स्पेसिफिक एरिया किंवा ज्या भागात ते लोक राहतात त्यांचा स्वतःचा वेगळा असा गट अथवा आमच्या कोकणी भाषेत खेळ काढतात. हे सर्व खेळ आपापल्या आळीमध्ये या जळत्या मशालींसोबत म्हणजेच पलेत्यांसोबत सनई आणि ढोलकीच्या तालावर नाचत गात मार्गक्रमण करतात. ते म्हणजे आमच्या ग्रामदैवत श्री कालभैरवाच्या मंदिरात. ह्या जळत्या मशाली घेऊन आपापल्या गटाच्या मोठ्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली ही तरुण पिढी आजही जगात भारी अशी ही परंपरा जपून ठेवत आहे. आमच्या केळशीतल्या अनेक युनिक अशा सणांपैकी हा एक सण. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, कारण माझं केळशी गाव हे एक गाव नाही, माझं केळशी गाव ही एक इमोशन आहे.
हा व्हिडिओ त्या सर्व केळशीकर आणि कोकणवासियांसाठी जे आपापल्या गावची परंपरा आजच्या बदलत्या काळातही जपून ठेवत आहेत. हर हर महादेव.